भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणजे एक राष्ट्रीय सण म्हणून प्रत्येक जाती धर्मातील नागरिक याला आपला सण म्हणून साजरा करीत असल्याचं गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून निदर्शनास येत आहे. आज भारत स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करीत असून संपूर्ण भारतात प्रत्येक जाती धर्मातील नागरिक याचा आनंद व्यक्त करताना दिसून येत आहे. मेळघाटच्या धारणी तालुक्यातील नामांकित उर्दू शाळा ख्वाजा अबरार अहमद उर्दू हायस्कूलमध्ये सुद्धा स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आणि त्या अंतर्गत राबविण्यात येणाऱ्या हर घर तिरंगा अभियानासंबंधित जनजागृती शाळा प्रशासन आणि विद्यार्थ्यांनी रॅली काढून केली आहे. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव संपूर्ण देशात प्रत्येक जाती धर्मातील नागरिकांकडून साजरा केला जात असल्याचं चित्र बघून भारताची सुंदर संस्कृती, सर्वधर्म सहिष्णुता, राष्ट्रीय एकता आणि एकात्मतेचं सुंदर चित्र यावर्षी दिसून येत आहे. ख्वाजा अबरार अहमद उर्दू हायस्कूलच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी तिरंग्यासह रॅली काढून परिसरातील नागरिकांना हर घर तिरंगा उपक्रम राबविण्याबाबत आवाहन केलं. या रॅलीमध्ये शाळा व्यवस्थापन समिती आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर रॅलीचं आयोजन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सय्यद शफी यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील मुख्याध्यापक मोहसिन, शिक्षक जावेद अन्सारी, इम्रान, आलिया मॅडम, रईस भाई आणि जुनेद भाई यांच्याद्वारे करण्यात आलं. रॅलीमध्ये चिमुकले विद्यार्थी आपल्या शालेय गणवेशामध्ये तिरंग्यासह खूप सुंदर दिसत होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.